शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण धोरण राष्ट्राच्या विकासाची दिशा ठरवत असतं. या अनुषंगानं मोदी सरकारनं एकविसाव्या शतकातलं पहिलं शिक्षण धोरण जाहीर केलं आणि मग महायुती सरकारनं विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी महाराष्ट्रात नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची प्रभावी अंमलबजावणी सुरू केली. यामुळे आज राज्यातील शाळांमध्ये मातृभाषेतून शिक्षणावर भर दिला जात आहे. याच संकल्पनेतून अमरावती जिल्ह्यातील रिद्धपूर येथे मराठी भाषा विद्यापीठ स्थापन करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय महायुती सरकारनं घेतला. विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण उच्च शिक्षण मिळावं यासाठी विद्यापीठ, महाविद्यालय, उच्च शिक्षण संस्था यांचं नॅक मूल्यांकन होणं अतिशय गरजेचं असतं. महायुती सरकारच्या नेतृत्वात नॅक मूल्यांकन व मानांकन प्रक्रियेत आज महाराष्ट्र अव्वल स्थानावर आहे. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे याच नॅक मूल्यांकनातील महाराष्ट्र पॅटर्नचं इतर राज्यही अनुकरण करत आहेत. राज्यातील डॉक्टरांच्या संख्येत वाढ करण्याच्या उद्देशानं ठाणे, जालना, अमरावती, बुलढाणा, वाशिम, वर्धा, भंडारा आणि गडचिरोली या नऊ जिल्ह्यांमध्ये नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उभारण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून यासाठी लागणाऱ्या चार हजार तीनशे पासष्ट कोटी रुपयांच्या खर्चास मंजुरी मिळाली आहे. राज्यात जळगाव, लातूर, बारामती, मिरज, नंदुरबार व गोंदिया येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांशी संलग्न प्रत्येकी शंभर विद्यार्थी प्रवेश क्षमतेचं शासकीय नर्सिंग महाविद्यालय सुरू करण्यात येणार आहे. आणि नामांकित शिक्षण संस्थांना विशेष अनुदान देण्यासाठी दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात सुमारे पाचशे कोटी रुपयांचा निधी खर्च केला आहे. शिक्षणासोबतच कला क्षेत्राला महत्त्व देणारं महायुती सरकार विद्यार्थ्यांमधील सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी तत्परतेनं कार्य करत आहे. याच माध्यमातून मुंबईत भारतरत्न लता दीनानाथ मंगेशकर आंतरराष्ट्रीय संगीत महाविद्यालय सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. तर सर जे जे कला आणि वास्तुशास्त्र महाविद्यालयाला अभिमत विद्यापीठाचा दर्जा दिला आहे. निश्चितच हे निर्णय कला क्षेत्रातील विद्यार्थ्यांना दिलासा देणारे आहे. राज्यातील शाळांमध्ये स्पर्धात्मक वातावरण निर्माण होऊन विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशानं महायुती सरकारनं राज्यभरात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबवलं. या अभियानांतर्गत राज्यातील एक लाखाहून अधिक शाळांमधील दोन कोटी विद्यार्थ्यांनी यामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतला. विशेष म्हणजे या अभियानातील तीन उपक्रमांची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये करण्यात आली. या महत्त्वपूर्ण अभियानामुळे विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्याबरोबरच शिक्षणासाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरास आज प्रोत्साहन मिळत आहे. तसंच सरकारी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीतील सर्व विद्यार्थ्यांना सरकारमार्फत एक समान दोन गणवेश, एक जोडी बूट व दोन जोडी पायमोजे यांचा लाभ मिळत आहे. तर प्राथमिक आणि माध्यमिक शाळांच्या दृष्टीनं महत्त्वाच्या असणाऱ्या शिष्यवृत्तीच्या रकमेमध्ये भरीव वाढ करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांच्या दप्तराचं ओझं कमी करण्याच्या दृष्टीनं पुस्तकांमध्ये सरावासाठी कोरी पानं देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय महायुती सरकारनं घेतला. विद्यार्थ्यांना सकस आहार मिळावा यासाठी प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांच्या पोषण आहारात अंडी आणि केळ्यांचा समावेश करण्यात आला.
आपलं महायुती सरकार विद्यार्थ्यांच्या शिक्षणासोबत आरोग्याची काळजी घेत आहे. माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आपलं महायुती सरकार शिक्षण क्षेत्राचा दर्जा सुधारावा आणि विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण सुविधा मिळाव्यात यासाठी अनेक क्रांतिकारी निर्णय घेत आहे. विकासाला गती, मोदींची गॅरंटी आणि म्हणून.